ही काय बोलाय वहिनी? ओ वहिनी, ओ वहिनी, अरे तू इथं बसलाच होय, चल लवकर.
का काय झालंय?
अरे वहिनी लय येड्यागत करायला, चल लवकर.
चल. अगं सुनी, असं का करलेस येड्यासारखं? पार केसाची वाट लावून टाकलीस की.
अहो, आता मला केसाचं अजिबात टेन्शन नाही. केसासाठी माझ्याकडे रामबाण उपाय आहे.
बर बर, चल तू आधी घरात.
आता माझ्याकडे आहे अल्प गुडनेसचा रोजमेरी वॉटर स्प्रे.
बर बर.
रोज वेगवेगळ्या प्रकारचे तेल वापरून माझा स्काल्प आणि चेहरा तेलकट व्हायचा. सध्याच्या वातावरणामध्ये डॅन्ड्रफ होऊन स्काल्पमध्ये बिल्ड व्हायचा आणि या सगळ्या स्काल्प बिल्डअपमुळे केस कमकुवत होतात आणि खूप केस गळती होते. म्हणून मी आता एल्फ गुडनेसचा रोजमेरी वॉटर लावत आहे. हे ब्लड सर्क्युलेशनला मदत करते, त्यामुळे माझी केस गळती खूप कमी झाली आहे आणि नवीन बेबी हेअर सुद्धा यायला सुरुवात झाली आहे. फक्त हे स्प्रे करा आणि स्काल्पला हलकसं मसाज करा आणि केस चिकट करत नाही. फक्त बारा आठवड्यामध्ये केसांची वाढ होते आणि हे क्लिनिकली प्रूव्हन आहे. अहो, म्हणले होते का नाही तुम्हाला मी, माझे केस बघा किती छान झाल्यात. आता एक सुद्धा केस गळत नाहीत माझे.
ते सगळं ठीक आहे, पण ह्याचे केस एवढं कसं काय भारी झालेत?
मी काय केलंय माहित आहे काय?
म्हणून मी आता एल्फ गुडनेसचं रोजमेरी वॉटर लावत आहे.
कसली भारी झाल्यात माझी केस.
तुम्हाला जर हे प्रोडक्ट पाहिजे असेल तर पर्पल डॉट कॉम या वेबसाईटवरून घेऊ शकता किंवा मी हे प्रोडक्ट वरती टॅग केली आहे. धन्यवाद.